असं कसं म्हटलं स्विटूताईनं? आणि स्विटूताईचा आवाज तर आज लयच कडक होता. बाई, हे लोकांचा काही प्लॅन तर नाही होऊन राहिला? नाही नाही, हे हे दुसऱ्या लग्नाचा विचार तरी करतात का काही? मी आळस योगिता, तू काही विचार करतो. नाही नाही, यायचा माझ्यात खूप जीव आहे. नाही, याचा याच्या बाळात किती जीव आहे, किती चौकशी करत होते, किती काळजी घेत त्यांनी माझी. हे हे विचारच नाही करू शकत दुसऱ्या लग्नाचा. पण मग स्विटूताई एवढा जोरात, एवढ्या कडक आवाजात का बोलला माझ्यासोबत? हो बाई बाई, माझ्या सासूचं काही खरं नाही. नाही बाई, लय डेंजर आहे ती, खारेल. मी तिच्यासोबत भांडली ना तो करीन का तसं काही, दिन काही मनात घालून काही दिन काही यायचं दुसरं लग्न लावून. मग अशी मी फोन लावला, त्यांनी फोनही घेतला नाही. मी आली तेव्हापासून फोन लावा लागत होता त्यांले. म्हटलं ते करतील फोन, म्हणून मी लावला नाही. त्यांनी तर केलाच नाही, पण मी त्यांना फोन केला तर त्यांनी रिसीव्ह पण केला नाही. स्वीटूताई येलाय बाई, काही प्लॅन करतील का माई सासून ते स्वीटूताई? नाही, स्वीटूताई एवढी खराब नाही, पण माझ्या सासूचं काही खरं नाही. मी सासूले खारेल आहे बाई, दिन बाई पोराचं लग्न लावून. मम्मी काय, हा मी तर कायद्याने हम्म, अं, काय करू मी कायद्यानं? हम्म, मग ते स्वीटूताई म्हणायचं बरोबर आहे, जन्मभर बस भांडत, हं, ते लग्न लावून देतील तेच, ते मस्त तिकडे की संसार करतील. मग माझ्या लेकराचं कसं, माझं कसं? नाही नाही योगिता, तुम्ही आड काही विचार करता. नाही नाही, बाबा बाबा या सर्वांना एका ह्याच्यातच थंड करतील. नाही नाही, माझे सासरे खूप चांगले, माझे सासरे नाहीत तसे, माझे सासरे असं काहीच नाहीत करू देत. हे पण नाहीत करत, नाही करत, हे नाहीत करते ना. का मी अशी उद्धटासारखी वागली तर माझ्यावर राग म्हणून तर नाही दुसरं लग्न करणार, म्हणून तर माझा फोन नाही घेतला. माझा फोन का नाही घेतला यांनी? आणि मी इथं आठ दिवस आली, अं, अं, एक फोन पण नाही केला आणि अं, मला भेटायला पण नाही आले, बाळाची पण चौकशी नाही केली. बाई, काही भात तर नाही शिजून राहिला तिकडे या लोकायचा, याचं काही खरंच नाही. अं, नाही नाही, असं कसं? नाही नाही, असं असं नाही. काय वा मॅट झाली का एकटीच? नाही असं नाही, असं नाही तर मग कसं नाही? हा मनानं बडबड करून राहिली, एकलीच बसली, जमलं गिमलं का काय काही? दय पारून अशी एकटी बसली आणि मनानच म्हणतं असं नाही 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 असं नाही असं नाही तर कसं नाही माय? कोणाशी बोलून राहिली?
हा अम, नाही नाही <laughs> बोलून कोणासोबत नाही राहिली मी. कोणासोबत बोलून राहिली? बघ ना, फोन तरी आहे का माझ्याजवळ आणि कोणी दिसते का तुला? अं, मी बोलून नाही राहिली. हं. तू अं, झालं का तुझं जेवण? नाही व, जेवण राहिलं. तुझ्या बाबा जायला तिकडे वावरात, आलेच नाहीत अजून. मग काही मी जेवत नाही त्याच्या पहिले बसली वाट पाहत. काय करेल तुझी माय? हा ना, तू निजली गिजलीस का माय? आरामच करतो काय? तुम्हाला तर बाई आजकाल धंदा नाही करावं लागत नाही, आरामच करावं लागते. मी म्हणलं माय योगिता आराम करत अशी. हम्म, हा नाही, आराम कशा बसलेली आहे मी ऊन खात. काय झालं, लयच तोंड उतरेल दिसून राहिलं. काय फोन की आला की नाही आला घरून कोणाचा काही? नशीन आला तर तू कर. तुला हाती दिले देवानं, डॉक्सही दिला, फोन नंबर दाबेली, दाब ना जसा नंबर, कर ना फोन. हा एवढी अंगात गरमी बरोबरची गोट नाही योगिता. हा पोरीच्या अंगात एवढी गरमी नसते पाहिजे. हम्म नमत असा माणसानं, बाईच्या जातीनं कधी बी नम्रता मान पाहिजे. हा त्याचा टेठारपणा काय माझी गोठ आहे काय? केला का आले त्यापासून एक फोन केला? त्या लोकांनीच कुठं केला? मग माझ्या ननदचा फोन आलता ना. पाय, त्या पोरीन तरी केला तुला फोन? काय म्हणे? सरकी बोलली तिच्या संग का तेळेल पण असला? तिला तिला माहित झालं अशीन. भावजे गेली दोजी बाजी दांगडो करत. काय तुला सो शोभून राहिलं बाई? मला तर काही पटून नाही यातलं आणि काही कौनी नाही राहिलं माहित बा काय दांगडो तर. काय म्हणे व, काय म्हणे? हो, भाव जायला झाला ना माहित, मग भाव धाडलं अशीन सुनीले. मोठी आई, तेच सांगितलं तुला भावजाईले, सांगू नको. मग सांगितलं म्हणजे सकाळी माहित नसं झालं काय? हं? तू ननदच नव्हती काय? हं? काय लय दूरचा काय नातो? हं? नात्यात नाते नात्यात नाही, घोंगड्यात घोंगडा भिजत असते ज्याचं त्याचं. हा, सांगितलं म्हणून सांगू नाही तर मग सकाळी मा भाऊ म्हणत नव्हता का की बाई एवढं नाही सांगलं त्याला की मुली हा मध्यस्थी त्यानं संबंध केला ना आणि त्याला अंधारात ठेवता काय? हं? माहीत उलट अं, खाली मान घाला लागलं. इतक्या दिवस मिळालं म्हणलं नाकानं लिंबू शिल्लं. म्हणलं माई पुतणी अवा आगीतून काढशील तर निघतील. हा काच्या ती घाल साजरी हाय, असं हाय तसं हाय, लय बळाय ठोकला म्या टोल्या इशई. माई योगिता लय साजरी, माई योगिता लय साजरी. आणि तुला काय केलं व? आता मोठी लाज वाटते तुले म्हणता की सांगितलं सांगितलं तो भाव जाईले सांगू नाही तर काय करू? मोठी आई, तुला माहित आहे का, तुला माहित आहे का ते लोक कसे आहेत? माझ्या ननदचा फोन आलता. माझी ननद म्हणे म्हणे बा- मा भावाचं लग्न लावून देतो म्हणे. काही शोभलं मानातले? हा शोभलं का? मग आता फोन रेट करायला लागत होता त्याचा आणि चांगलं मी तिला कोर्टातच खेचा लागत होतं. अव कोर्टात खेचणारे मराठ्यानं बसणं अर्ध्या हळकुंडानं पिववी झाली. हा दोन पुस्तकं नाही तर वाचलं तुला तर वाटून राहील तू लय निरा निरा बॅलिस्टर ना झाली वा कुठची.
जरा शिकता अक्कल बाळक स्वतःचा नाही तर त्या लेकराचा विचार कर. तुला का सोपं दिसली का दुनिया? हा, तो इशाऱ्यावर कोणी नाही नाचत बाई, फक्त माय अन बाप इतकेच इशाऱ्यावर नाचतात, बाकी कोणी असं रस्त्यानं लावते बाई. तुला वाटून राहिलं नवरा नवरा न डवरा, अव उस्ताचा साप असते तो, मुंडका फिरवलं की निर्णय बदलते, असा माणूस त्यालेच तर नवरा म्हणतात. आज तर म्हणलं तो ननद न सकाळ करून दाखवीन, तू बस जो हाती पान धरून वाजवत. मग म्हणजे मोठी आई हम्म, कायदा कानून काहीच नाही का? अव घुबड तोंडे बस झालं ना व कायदा कानून कायदा कानून चालली मोठी. अं? तुला काय सोपत दिसून राहिलं काय? अव लावणे एखादा त्या पाहुण्याले जरा लाज वाटू दे ना, साऱ्या गावात बोंब झाली ना. हा, साऱ्या सोयऱ्या धायऱ्या आमचं टिटवं धरलं ना त्या. हा, पोरगी आली पोरगी आली, काही जर शिकत वाचू दे, जर शिकत वाटू दे, जर शिक जगाची नाही तर मची तर लाज बाळग. अव एवढं साजरं घर उठलं, काऊन हातानं स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊन राहिली? अव जाणं जरा उघड्या डोळ्यानं पाहिनं जरासं जगात काय चालू आहे तर, किती अज्जात लोक आहेत, किती बदमाश लोक आहेत, किती त्रास आहे पोरीले, तरी बी पोरी किती साजऱ्या राहतात. अन तुले व आ साजरा हाय इगार आले. <laughs> अगं ताई तुला सांगते बाई, माझ्या इथं तर एवढं ड्रायफ्रुट्स आणतात तुझे जावाई बाई बाई, दोन दोन तीन तीन किलो. सांग आता फक्त तोंडातलंच काढलं, म्हटलं हिवाळा लागलाय लाडू बनवू. बाई या माणसानं काजू किती आणाव, तीन किलो काजू आणि चार किलो बदामा. बरं ते जाऊच दे, अगं अंजीर अक्रोड आणि पिस्ता किलो किलोनी असते म्हटलं आमच्याकडे. माय बाई हाव का व? आणि चांगलं आहे ना मग, लेकरायला खाऊ पिऊ घालत जाय, चांगलं राहते. हा <laughs> लेकरायला आणा लागत होतं व, आणलं नाही बाई ते, मला नाही पटलं हे. लेकरायला आणा नव्हतं लागत काय? शारदा तो पोरग मोठं दिसत असेल नाही? मग काय तर तू तर आली नाही. हा? मागच्या बारीनं माझ्या ननदच्या लग्नाची पत्रिका नव्हती का तुम्हाला? ते माझ्या मोठ्या सासऱ्याच्या पोर पोरीचं लग्न होतं तर आले ना लागे तुम्ही? सगळी बहीण असती तर आली नसती का? हं? अव कशी व शारदा सख्खन चुलत मी मानतो रे का काही बोलत राहतं. अव माय त्या वक्ती खरं झालंच नाही. हे पाय पेर पारण्याचा टाईम, एक तो कुमारनं भाजीपाला लावलता आणि माई सून माहेरी जायला होती, मग नाही होत व नाही होत येणं नाही सीन पोरीच्या भोवती एवढं सारं टाकून देणं येणं होई ना, आणि ती नव्हती खरं होती तर ती जायला होती माहेरी. हम्म, सून लय साधी केली नाही, लय रिबाची आहे म्हणतात.
नाही हो, साधी गिदी कायची, शिकेल आहे सून, कुमारच्या बरोबरीनं शिकेल आहे ना, एम एस सी मॅथ आहे ना. मग पण नोकरी तर तिला अशी लागते, ट्युशन घेऊ शकते, ते नोकरी करू शकते. मग बा आहे तर. आणि आता तिच्या बाबाच्या पैशाची आणि श्रीमंतीची तर आपल्याला का त्याच्या घरी राहायला जावं लागते काय? काय लागते आपल्याला? चांगले आहेत पण लग्नात बी मस्त सोय केली आमची. लागे अं, अं, याच्याती अं, आता कुमारी दिवाळीला तो मस्त भारीतला भारी ड्रेस घेतला कुमारले. मग काय तर तिले मस्त साडी घेतली. मग आम्ही बोलावलं या म्हणत साखर भेटीले दिवाळीले. म्या नाही म्हणलं, हे तो वई लई विचारी माणूस आहे. म्हणत नाही आपल्या सोयऱ्याला उगाच काय दंड. आता गेला तर त्या माणसाला अजून पाच सहा हजाराचा दंड, कपडे घेणं जेवण खावण लई विचार करतात तो जवळ. नाही म्हणत राहू द्या मग रिकामपणच नाही. येऊ येऊ असं केलं, येऊ बा नंतर, येऊ बा नंतर. पण लय माणुसकीचा सोयरा भेटला बाई मले. लग्न नव्हती का, पाहिलं नाही का? समजी तर सोय केली. हो पाहिला ना, पत्रावडीवर सारा धुळवळे काय माय गिधाडखाना पंक्ता बसवल्या, पत्रावळ्या काय वाढल्या, मुंदी सारी पत्राच्या खाली जात जाय, घनघन घनघन माश्या. हे सोय केली ती का सोयऱ्यानं? अव सोय कायले म्हणतात, माझ्या सोयरेत येऊन पाय तो मोठ्या लोकांची गोष्ट न्यारीच राहते. <laughs> बरं शारदा, चाल ना चाल ना, तुले अं, ते तिकडलं घर दाखवतो ना. अगं घर नाही ना का, ते रूम आहे ना. तू ना खूप साधीच्या साधीच राहणार आहे ताई. तुझी सून काय करून राहिली? भांडे घासते वाटते. घरीच घासते का भांडे? भांडेवाली वगैरे लाव म्हणत नाही ना. हा एक फायदा आहे बाई, गरीबाची पोरगी केली की <laughs> तिला घरी पण काम करायची सवय असते, इथं पण करते, मग चांगला आहे. <laughs> हा फायदा आहे बरं गरीबाची पोरगी करायचा. मावशी येऊ बाई, ये मंजू. <laughs> झाले का मग? ये बस, मी आवाजच देत होते तुला. बस ग मंजू, नाव तर खूप ओल्ड एज आहे. <laughs> मंजुळा ग, किती गावंडळ <laughs> ना बरं, नाही तर तुलाच खराब वाटेल. तशी तू ठीकठाक आहे, बरं आहे. <laughs> सेन्स नाही पण तुला राहण्याचा आहे ना. किती एजड दिसते का तू. राहमानावरनी माणसाचं सगळं लुक बदलून जातो बरं. <laughs> छान आहे पण मिडल क्लासमध्ये व्यवस्थित दिसते तू. <laughs> ब- बस बाई बस मंजू. मावशी ना मजा का करायची सवय आहे तिले, भल्ली शिल्लक बोलते ते लहानपणापासून, तर भल्ली शिल्लक बोलायची लहानपणापासून सवय आहे. माय बाबा तिले पचरटीच म्हणत जायत, अ पचरटी बस असे म्हणत. <laughs> अशीच चबरबर करायची सवय आहे ना तिले. तसं रूम व्यवस्थित लावली ग. तुझ्या बाबांचं तर एवढं पूर्ण घर असेल आहे ना? शारदा, तिच्या बाबाचं घर मोठं आहे. हो, गावात तसे फुकटच्या जागा असतात ना, मोठंच्या मोठं असेल पण बांधलेलं नाही ना. आता काय गरीब परिस्थिती सगळेजण समजू शकतात, मी पण समजू शकत ना. नाही मावशी, जुनं आहे, जुनंच बांधलेलं आहे, पण घर मोठं आहे. हं. हं, बाई मंजू, इकडे जो बरं. काय आई, तुझ्याजवळ एखादी साजरी साडी आहे का? माझी लयच हलकी आहे, अशीन तर दे बरं सध्याची. हा तुला एका परे मग आणजो लागले तर हिले देतो ना, हिच्या हाती आली तर बऱ्यापैकी अशी तर दे आणि लय चाट होई. आणि साडी हातात देऊन दे, चालली जाते. राहतो म्हणत ना त्या मावशी, मगाशी जेवतानाच म्हणत राहते. अह काही राग नाही लागत, कामाधंचे दिवस आहेत. तू ते साडी काढ बरं, कोणती आहे तर जरी बऱ्यापैकी असेल ना. हा ते तू म्हणस ना मावशीच्या घरची दिली ती काढते, साजरी आहे. हा मग एका परी तू घेऊन ये दुसरी. हा वक्तार कुठे जातो ना आणतो, इले काही ठेवत नाही मी. ते दे तू साडी काढ तू तदलं. हा ठेवून दे. दे बाई मावशीच्या हातात. शारदा तुला श्रीमंतीले शोभीन साडी आहे बरं, महागाची साडी आहे, मा सुन्या दिली, घालजो. काय व माय, राहिली असती तर बरं वाटलं असतं. जाऊ दे माय बाई, तू एवढी मोठ्या लोकाच्या घरी, मोठ्या लोकाच्या घरी काय एक काम असते माय बाई. लय बिजी लोक राहतात, श्रीमंत लोक म्हणजे लय जी. बरे आली लय बरं झालं व माय, येत जाय अशीच ओदरल्या ओदर. अगं मी राहणार होती ना. हो ना, आता राहणार तर होतीस तू, पण तुला होते माय राहणं मन होते तुला राहिले, पण राहिले भेटते का तुले? <laughs> मोठ्या लोकांच्या घरचं काम न्यारच राहते. <laughs> पण साडी घालजो हा बाई. मावशीची थैली काढणं आणि चप्पल कुठे मावशीची? चल बाई शारदा, बरं झालं आली तर लय बरं वाटलं, लय बरं वाटलं. अगं ताई पण एवढी काय घाई लावून राहिली? सांग बाई आता घाई कायची? हा पाहुणा बोलतीन ना, हा लेकरं घरी हाय, हा म्हणतीन बहीणच्या घरी गेली आणि राहिली तर तीच. <laughs> चांगलं वाटते का नाही माय बाई? हा मोठ्या लोकांच्या घरचं काम न्यारो, त्याला सारं पद्धतशीर पाहिजे बाय खावायले. हा हे बाय तब्येतीची काळजी घे, लेकरा बाकरायले काजू बदाम सारं बरं खाऊ घालत जाय. हा नाही तर बसशीन गप्पा करत. हा तर माणूस आणते एवढं तर लेकरायले खाऊ घालत जाय. येत जाय व वदरल्या वदर. मग आता आली तर बरं वाटलं व बाई, घालजो माय. मंजू जाय बाई दारालग जा ना मावशीले सारखं करायले. माई सून भलती माणुसकीची आहे बरं. हो लय माणुसकीची माई सून. जर असं जरी वाटलं की आपल्या घर कोणी तेल टाकून राहिलं का, आपल्या सुने का आपल्या पोराले कोणी हिनवून राहिलं, तर त्याची रवानगी लवकरात लवकर करा. भलेही तो आपल्या माहेरचा का असा, त्याची बिदाई आदर तिथानच करा, पण लवकर करा. आपला सोयरा अडाणी हाय, गरीब हाय, शिकेल हाय का श्रीमंत हाय, आपली सून लय सुंदर हाय का बदसुरत आहे का खूपसुरत आहे, आपल्याला माहित असते. तिराईत लोकांच्या तोंडून ऐकून घ्यायले, हो बाईन हो बाईन मै सून लय तशी आहे बाईन, हो बाईन ढमक्याची सून लय साजरी आहे बाई. असे ढंगरे करणं मला काही येत नाही. जे आहे ते आपलं.
या मताची मी. जो हे मान्य करत नाही त्याला मी बात रवानगी करतो. मग अशी ना तो माहेरचाच का होईन, माहेरचाही असला तरी तेच आणि सासरचा असला तरी तेच. आपल्या घरात काही मी कोणाला नाक खुपसू देत नाही बाई. मग कोणी मला वाईट म्हणू का चांगलं. गेली हो आई, पण त्या मावशी तर आपल्या घरी राहायला आलत्या ना रात्रभरासाठी. तुमच्या मोठ्या बाबाची पोरगी होती ना ते. मग थोडं घाई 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 का त्यांना पाठवलं? त्या थांबतो म्हणत ना. सारेच पाहुणे मुक्कामी ठेवून पावनचार करत बसायच्या लायकीचे नसतात. जाय लाग आपल्या कामाले.